आणि या महाराष्ट्रातील सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांचा परत एकदा आभार व्यक्त करतो आणि मी त्यांना विनंती करतो की साहेब, गेवराई मतदारसंघातला धनगर समाज हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि आपण वेळोवेळी त्यांना मदतही करतात. पण आमची तुम्हाला एक विनंती राहील, तुम्ही सत्तेतले आमदार आहात, तुमच्या शब्दाला अजितदादापाशी मान आहे, सन्मान आहे, तुमचा शब्द अजितदादा मोडीत नाही. त्यामुळं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत आपण आपली भूमिका स्पष्ट करावी आणि धनगर समाजाच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो की लवकरच आपण अजितदादा सोबत बोलून आमचा प्रश्न मार्गी लावा, त्यांना सांगावं, अशी सकल धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
येळकोट येळकोट. आज सकळ धनगर समाजाच्या वतीनं आपलं जी न्याय मागणी आहे
चप्पल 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 चप्पल.
त्या न्याय मागणीसाठी आपल्या समाजातील एक 42 वर्षीय उमदा तरुण आमचे बंधू श्री दीपक भाऊ बोराडे हे धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी आणि ST प्रवर्गाचं अनुसूचित जातीचं आरक्षण हे आपल्याला लागू व्हावं यासाठी त्या ठिकाणी हा लढा उभा केलाय.
दादा
गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये 10 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुसंख्य असणारा आमचा धनगर बांधव यांनी शिवछत्र परिवाराला, शिवाजीराव पंडित कुटुंबातील एक सदस्याला भरभरून आशीर्वाद देण्याचं, पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळेच मी गेवराई विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आमदार म्हणून, सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून या ठिकाणी दीपक भाऊच्या आणि आपल्या धनगर बांधवाची जी काही न्याय मागणी आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि संविधानाच्या अनुक्रमांक 36 वर जी नोंद आहे ती नोंद काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी अनुक्रमांक 36 मध्ये नोंद केलेली आहे, लिहिलेलं आहे की धनगर आणि धनगड, ड आणि र हे त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीमध्ये म्हणजेच ST मध्ये आहेत. त्याची फक्त अंमलबजावणी आपल्याला करायची आहे, नव्यानं काही द्यायचं नाही. आणि ह्या मागणीसाठी मी तुम्हाला इथं पाठिंबा द्यायला आलोय. म्हणजे इथं पाठिंब्याचं पत्र देऊन गप्प बसणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि तात्याने आता जे काही सांगितलं, मी याच्या बाबत येणारं जे काही अधिवेशन आहे डिसेंबर महिन्यामधलं, त्याच्यामध्ये ही जी काही मागणी आपली आहे यासाठी आग्रहाने त्या ठिकाणी ही मागणी लावून धरणार आणि त्या राज्याच्या कायदेमंडळामध्ये कशा पद्धतीनं आमचा धनगर बांधव महाराष्ट्रातील हा ST मध्ये आहे संविधानाच्या नुसार ते फक्त अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचा तिथं न्याय मागण्याची भूमिका माझी असेल. अशा पद्धतीची ग्वाही शब्द सगळ्या उपस्थित आमच्या धनगर बांधवांना या ठिकाणी देतो. आमचे दीपक भाऊ आणि जी काही कमिटी आहे, तात्या असतील, त्यांच्या सगळ्या सहकारी यांना मी या ठिकाणी शब्द देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं.
आबा, तुम्हाला एक विनंती आहे, कोणीही गर्दी करू नका, प्लीज करून विनंतीला मान द्या आमच्या, प्लीज करून विनंतीला मान द्या.
या ठिकाणी
बाबा, आपल्या सोबत दीपक भाऊ संपर्क साधायला आहे, कृपया करून हात जोडून विनंती, खाली बसा, सगळेजण खाली बसा, हात जोडतो, खाली बसा, सगळेजण खाली बसा, खाली, कृपया करून हात जोडून विनंती आहे, खाली बसा, खाली. आपल्यापर्यंत दीपक भाऊचा आवाज आला पाहिजे, खाली बसा, खाली.
अरे दादा, हे लाईव्ह चालू आहे, भेटेन तुम्हाला नंतर. चालू आहे, बोलायचे चालू आहे ना. ते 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 शेर काय पुढं व्हिडिओ काढल्या जायच्या.
अरे थोडी थोडी तरी शिस्त पाळा रे भावांनो.
अरे ऐका, 5 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही माझ्या. हा, हे जे लोक इथे रात्री 2 वाजेपर्यंत जागतात, सकाळी 5 वाजता उठतात, त्यांचे पण काय हाल चालू आहे. तुम्ही राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आलात, तुमचे आभार आहे. परंतु काही शिस्त, काही जबाबदारी, हा तात्या तिथं वाहन ते सगळे लोटाभर माग.
तुम्हाला विनंती आहे ना, ऐका तुम्ही प्लीज करा, वाद वाढू नका, तुम्हाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, या इथं. तुम्हाला विनंती आहे, कोणी
तात्या, हो तात्या,
हा बा बापू एक 5 मिनिट थांबता तुम्ही.
तात्या,
हे बा लेडीज पासून बाजू, हा महिलाला त्रास होईल असं कोणी वागू नका, हात जोडून विनंती आहे, महिलाला त्रास होईल असं कोणी वागू नका.
हे.
कृपया.